नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज एक मे म्हणजेच आजचा कामगार दिवस आणि या कामगार दिवसाच्या शुभ मुहूर्तावरती आपल्या केळगावातील आदरणीय माजी सरपंच यादवराव पाटील जाधव यांच्या शेतात आपण आता आहोत. या ठिकाणी आपण कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन कसं काढता येईल यासाठी मार्गदर्शन करून मिरची पिकामध्ये खूप चांगलं चांगलं काम या ठिकाणी आपण उभं करतोय आणि त्यासाठी आज आदरणीय माजी सरपंच यांचा मुलगा आमच्या सोबत आहे योगेश भैया. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या पद्धतीनं आज ग्रोविजन इको केअरच्या साथीनं आपलं मिरची पिकामध्ये विक्रमी उत्पादन घ्यायचं आहे. यानंतर मी आदरणीय नितीन काकडे सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करायचे आहे.
शेतकरी बंधूंनो बघा, आपल्याला कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्नाकडे जायचं आहे. नापीक होत असलेली जमीन सुपीकतेकडे न्यायची आहे आणि क जास्तीत जास्त उत्पादन काढण्यामागे जे काही टेक्निक्स आहेत तर त्या टेक्निक्स आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. आम्ही तुमच्या सेवेसाठी आम्ही इथं आलेलो आहोत. केळगाव इथं एक पाच महिन्यासाठी आम्ही मुक्कामी आलेलो आहोत आणि या पाच महिन्यामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत परिपूर्ण नियोजनाने आपण मिरची काढणार आहोत. त्याच्यामध्ये कीड नियंत्रण असेल, पाणी नियोजन, खत नियोजन, जे काही गोष्टी टेक्निकल ज्या काही गोष्टी असेल त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला परिपूर्णपणे गायडन्स करणार आहे. तुमच्या प्लॉटवर आम्ही आठ ते दहा दिवसाला पुन्हा चक्कर मारत राहणार आहे. प्रत्येक प्रत्येक अवस्थेमध्ये पिकाची काळजी घेणार आहे. तुमच्या सोबत राहून तुमच्या बांधावर येऊन आम्ही परिपूर्ण नियोजनाने खूप चांगल्या पद्धतीने आपण उत्पादन इथं काढणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त संख्येने आमच्यासोबत जॉईन व्हा. जेवढे लोक आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करतील तेवढ्या शेतकऱ्यापर्यंत आम्ही निस्वार्थ पद्धतीने पोहोचणार आहोत आणि सर्वांची मिरची चांगले चांगले उत्पादन काढण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर नक्कीच तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात, त्र्याण्णव त्र्याहत्तर अडतीस चाळीस एक्याण्णव, नितीन काकडे. आम्ही केळगाव या ठिकाणी मुक्कामी राहत आहोत पाच महिन्यासाठी. तर सर्वांनी या संधीचा अवश्य लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती. आणि तुम्ही बघू शकता हा जो प्लॉट आहे हा प्लॉट लावून पंधरा दिवस झालेले आहेत. या प्लॉटमध्ये आपण आता सॉइल ग्रो आणि सॉइल अमृत हे प्रोडक्ट आपण सोडणार आहे. या प्रोडक्टमध्ये ऑर्गॅ सॉइल अमृतमध्ये ऑर्गॅनिक कार्बन हे एक टन शेणखताचं काम करत आहे. एक एक सॉइल अमृत एक टन शेत शेणखताचं काम करत आहे. आपण दोन सॉइल अमृत सोडणार आहे आणि त्याच्यानंतर सॉइल ग्रो आपण हे प्रोडक्ट सोडणार आहेत. सॉइल ग्रोमध्ये ग्रेड वन ह्युमिक आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे मायक्रोन्यूट्रिएंट्स, एवढे जबरदस्त बेतुफान रिझल्ट आहे. आज मित्रांनो, आज तुम्ही बघू शकतात मिरची अशा पद्धतीने आपली आहे आणि येणाऱ्या सहा ते सात दिवसामध्ये पूर्णपणे बदल हो या मिरचीमध्ये आपल्याला दिसणार आहे. तर आज आपण मिरचीचाही व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला येणाऱ्या आठ दहा दिवसानंतर पुन्हा आपण या मिरचीवर व्हिडिओ बनवणार आहे. तर बघूयात येणारा रिझल्ट कशा पद्धतीने जबरदस्त रिझल्ट असे येणार आहेत ते आम्ही तुम्हाला दाखवू. धन्यवाद.
या ठिकाणी पीक लागवड ते पीक काढणीपर्यंत आम्ही शंभर टक्के मोफत मार्गदर्शन करतोय, त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी संपर्क साधावा. धन्यवाद.
Thank you.